त्यांना काही विश्वास बसत नाही आहे.
नाही झालं तर काय करसाल?
हा.
हे पहा, ऐकून घ्या. का हो दादा, हे पहा, ऐकून घ्या. हे झालं.
नाही.
हा, आता मी तुम्हाला हा, सांगा.
तुम्ही माझं ऐकून घ्या पहिले.
हा.
आम्हाला ट्रस्ट पाहिजे की होणार असं. तुम्ही मग फक्त कसं आहे, आम्ही आता त्यांना सांगितलं की आम्हाला तुम्ही खात्रीदायक सांगा की होईलच तरच.
तुम्ही फक्त ते कच्च्या कागदावर लिहिता तुम्ही.
आता हे पहा, राहिला विषय जागेचा.
हा.
जागेचा प्रश्न ग्रामपंचायतनी सोडवला.
हा.
दुसरा विषय असा आहे की फंडाचा किंवा इमारत बांधणं म्हणजे काही.
कारण प्रश्नचिन्ह.
थांबा थांबा, एक मिनिट ऐकून तर घ्या दादा.
सत्कार करायला इथे त्यांचं ते जर सिलेक्शन झालंय तर सत्कार करायला सगळे जाता.
हा. हा.
अरे पण ते कोणत्या ग्राउंडवर प्रॅक्टिस करताय, किती मेहनत घेताय, त्याच्या पाठीमागे ते स्वतःच त्यांचं योगदान आहे आणि योगदान घ्यायला दुसरं पडता.
खरी गोष्ट आहे.
आमच्यामुळे झालं ना असं झालं. अरे चांगले अद्ययावत अभ्यासिका, ग्रंथालय या गावाला विकासासाठी काही पहा. फक्त लुटाचे कामं करू नका जरा. आणि जर असलं तर हो सांगा, नाही तर नाही सांगा. आत्ताच्या आत्ता ते बी पूर्ण आवाज, तुमचा आवाज आमच्यापर्यंत शेवटपर्यंत पोहोचायला पाहिजे. नुसतं असं नाही चालणार.
सांगा, द्या दादा.
आम्ही त्या प्रश्नासाठी आलो इथे.
थांबा थांबा, एक मिनिट.
होतकरू तरुणांनी तो एकदम चांगल्या प्रकारे मांडलेला आहे. गेल्या 2023मध्ये आपल्या गावाला अभ्यासिका हॉल मिळाला होता, पण तांत्रिक कारणामुळे ते अडचण निर्माण असल्या कारणाने ते अभ्यासिकाचा फंड रिटर्न झालेला आहे. पण या विषयावरती या ते काय आता तिकडे ते चर्चा झाली त्यावेळेला त्यांनी सांगितलं तांत्रिक अडचण आहे.
काय तांत्रिक अडचण काय होती? अरे आपल्या गावातून काही निगेटिव्ह रिपोर्ट गेला असेल, पॉझिटिव्ह रिपोर्ट तर नाही, असं ते क्लिअर करा ना.
हा, तसंच काहीतरी समजून घ्या. तांत्रिक अडचणी आता आपल्याला तितकं डिटेल माहिती नाही, फक्त आपल्याला संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितलं की बाबा तांत्रिक अडचण निर्माण झाल्या.
विश्वास काय आहे भाऊ? आपण आश्वासन देतो. नाही, ऐका ऐका, नाही, इथे मुलांचा गैरसमज काय होतो माहिती आहे का? आपण आश्वासन देतो, त्याच्यानंतर ग्रामसभा होऊन जाते, तो विषय
काय झालंय माहिती काय
हो हो, ठीक आहे ठीक आहे, मी बोलतोय.
मार्गी लागत नाही. कारण
सचिन भाऊ?
मी काय म्हणतो दादा, माझं बोलणं उद्या ना, माझं बोलणं उद्या मग तुमच्या
मागच्या वर्षी काय, मागच्या वेळेस
सचिन भाऊ, प्रॉब्लेम काय झालाय, तुमचं म्हणणं ठीक आहे, काही तांत्रिक अडचणी असतील, फंड वापस गेला असेल, मान्य आहे.
हो हो, बरं.
पण आता काय झाली परिस्थिती, कोणीही सांगितलं तरुण मी जी पिढी ना आपल्या साकेगावची, त्यांना विश्वासच नाही आहे की कामं करतील लोकप्रतिनिधी.
विषय आता काय झाला? बरोबर बरोबर
विश्वासच नाही डायरेक्ट. तो किती बी किती धुतलेला आहे आणि किती चांगला आहे आणि काय आहे, काहीच नाही, कोणावरच विश्वास नाही त्याच्याकरता.
स्वतःचा विकास करायसाठी बसले फक्त.
आणि मी एवढा करता तुम्हाला बोललो की पहिले जितके बी ग्रामसेवक भाऊसाहेब येताना पहिले ते सांगता कर्मचाऱ्यांचा पगार होईल, गावाला लाईन लावू न, सगळ्या गोष्टी करतात.
दीपक भाऊ,
त्याच्याबद्दल कसं आहे ते आता हे अनुभव आहे साहेब, असं नाही विनाकारण नाही बोलत आहे. तो प्रश्न तो गावाच्या विकासासाठी तो चांगलाच आहे, पण तरुण मंडळी जर घडली या गावाची तर गावाचा विकास होईल आणि विचारी लोक इथे येतील, अविचारी नाही येणार.
दीपक भाऊ, एक विषय असा आहे, संबंधित डिपार्टमेंटला जाऊन मी चौकशी करतो, ते कॉपी पुन्हा मिळवतो आणि जे आपले MLA साहेब आहेत किंवा इतर कोणी खासदार मॅडम आहेत त्यांच्या निधीतून मी तो फंड आणण्याचा प्रयत्न 100% करण्याचा प्रयत्न करतो. फक्त तुमचा मुलांचा एक सहकार लागणार, एक वेळेला तुम्हाला माझ्यासोबत चालावं लागणार फक्त.
आम्ही सर्व सहकार्य करू भाऊ, सगळं रेडी, तुम्ही सांगा आम्हाला.
ठीक आहे, हां, ते तुम्ही तुमच्या डोळ्यांना बघा भाऊ, ॲग्री आहे नाही ॲग्री आहे
आम्ही आणि पारदर्शकता राहील त्याच्यात, पूर्ण पारदर्शी पाहिजे.
पूर्ण पारदर्शकता पूर्ण पारदर्शकता करू त्याच्यामध्ये.
दुसरं काही नको आम्हाला, अद्ययावत तुम्ही बांधून द्या.
मी काय म्हणतो स्वप्नील भाऊ, जास्त काय म्हणतो नाही, 5 वर्षामध्ये तुम्ही म्हणता ना विकास विकास, 5 वर्षामध्ये
विकासाचा विषय नाही, आता अभ्यासिका विषय झाला आहे. भाऊ, अभ्यासिका.